Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूच्या यांच्या हस्ते उदगीरच्या बुद्ध विहाराचे लोकार्पण. क्रीडामंत्री संजय बनसोडे यांची माहिती. विविध मान्यवर राहणार उपस्थित. उदगीर शहरात नव्याने उभारण्यात आलेल्या बुद्ध विहार व अन्य विकास कामांचा लोकार्पण सोहळा महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते बुधवारी दिनांक चार सप्टेंबर रोजी होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना आणि शासन आपल्या दारी योजनांचे लाभवाटप कार्यक्रम होणार असल्याची माहिती राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी पत्रकार संवाद बैठकीत दिली. या दौरा संबंधी प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात येत आहे. बुधवारी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटाला महामहिम राष्ट्रपती महोदयांचे उदगीर येथे हेलिकॉप्टरने आगमन होणार आहे. त्यानंतर सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटाला राष्ट्रपती यांचे बुद्ध विहाराकडे आगमन होईल. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्यासह जिल्ह्यातील आमदार व सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याचे यावेळी क्रीडामंत्री बनसोडे यांनी पत्रकार संवाद बैठकीत दिली. यावेळी माजी आमदार गोविंदराव केंद्रे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, माजी उपसभापती रामराव बिरादार, राहुल केंद्रे, रामचंद्र तिरुके, शिवसेनेचे अँड गुलाबराव पटवारी, बसवराज पाटील कौळखेडकर, समीर शेख, उत्तरा कलबुर्गे अँड दीपाली औटे, बालाजी भोसले, शिवशंकर धुप्पे, मनोज चिखले, श्याम डावळे, वसंत पाटील अँड दत्ता पाटील, सय्यद जानिमिया, शशिकांत बनसोडे, ब्रह्माजी केंद्रे, विकास जाधव, अर्जुन आगलावे, नजीर हाशमी आदी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रपती, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत बुद्ध वंदना होणार असून पूज्य भंते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावर मान्यवरांच्या उपस्थितीत सभा व मार्गदर्शन होणार आहे, असेही नामदार संजय बनसोडे यांनी यावेळी सांगितले.
चार सप्टेंबरला देशाच्या महामहिम राष्ट्रपती महोदया उदगीरला त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांचा कार्यक्रम सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी नांदेडहून हेलिकॉप्टरनी त्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी येतील आणि हेलिपॅडवर उतरल्यानंतर जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं स्वागत त्या ठिकाणी होईल आणि त्यांच्याबरोबर महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय त्या ठिकाणी असतील, राज्याचे कर्तबगार लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब त्या ठिकाणी असतील, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय माननीय अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री असतील, आदिती तटकरे मॅडम असतील किंवा जिल्ह्यातले सर्व खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असतील. तिथून त्या जगाला शांतीचे संदेश देणारा तथागत गौतम बुद्ध यांच्या बुद्ध विहाराचं लोकार्पण सोहळ्याला त्या जातील. लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी होईल, त्याही ठिकाणी बुद्धवंदना होईल आणि शांतीला देशाला शांततेमध्ये हा देश राहिला पाहिजे त्यासाठी सुद्धा तिथं बुद्ध भिक्खूच्या वतीनं राष्ट्रपती महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्रार्थना होईल. तो कार्यक्रम झाल्यानंतर उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं महिला सशक्तीकरण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि शासन आपल्या दारी हे तिन्ही कार्यक्रम मोठ्या महिलांच्या संख्येच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रपती महोदयाच्या उपस्थितीमध्ये काही लाभधारकांना त्या ठिकाणी लाभसुद्धा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि म्हणून जवळजवळ त्याही कार्यक्रमाला पन्नास ते साठ हजार महिला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातील सर्व जनतेला आव्हान करतो की या कार्यक्रमाचा कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आपण त्या ठिकाणी व्हावं अशी नम्र आव्हान या ठिकाणी मी तुम्हाला करतो.